नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे मस्त झणझणीत मटणाची भाजी. त्याच्यासाठी बघितल्याप्रमाणे कांदा आणि खोबरं व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं तव्यावर तेल टाकून. ओके, आणि त्याच्यानंतर एक टमॅटोही घ्यायचं, तोही तसंच मस्त भाजून घ्यायचं म्हणजे लालसर होईपर्यंत. वाटणामध्ये आपलं दहा ते बारा लसणाच्या पाकळी, हिरवी मिरची, अद्रक घ्यायची थोडीशी, कोथिंबीर आणि मस्त वाटून काढून घ्यायचं. आता मटणामध्ये मॅरिनेट करताना एक कांदा तुम्ही नक्की टाका, कांदा आणि कोथिंबीर आणि अद्रक लसूण पेस्ट खूप छान चव येईल, तुम्ही एकदा ट्राय करा, झणझणीत होती भाजी याच्याने. आणि त्यानंतर आपल्या नेहमीप्रमाणे हळद आणि मीठ आपल्या चवीनुसार टाकून घ्यायचं आणि मस्त त्याला शिजवून घ्यायचं एक तांब्याभर पाणी टाकून. चा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा गाईज, जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. व्यवस्थित फ्राय करून आता आपलं चीज चिकन व्यवस्थित म्हणजे मटण व्यवस्थित शिजलं आहे आणि आता आपण भाजी करू. त्यासाठी दोन चमचे तेल घेतलं, मटण मसाला, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि मीठ व्यवस्थित प्रमाणात तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायचे आणि त्याला एक मिनिट मस्त शिजवून घ्यायचं. आणि काळा मसाला घालायला विसरू नका गाईज. त्यानंतर आपलं जो वाटण काढलंय तो वाटण भाजीमध्ये टाकायचं आणि मस्त भा उकळी येईपर्यंत म्हणजे चांगलं वाटण शिजूपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. दहा ते दहा मिनटं दहा मिनटामध्ये व्यवस्थित ह्याला तेल सुटतं आणि त्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये शिजलेलं मटण टाकायचं. बघा अजून तेल सुटलं नाहीये, आता व्यवस्थित तेल सुटले आपल्या वाटणाला, म्हणजे व्यवस्थित आपलं शिजलं आहे. आपण त्यात आता मटण शिजवलेलं टाकू शकतो. ज्यावेळेस हे मस्त शिजल त्यावेळेसच मटण टाका, म्हणजे कसं ते व्यवस्थित म्हणजे शिजून चव पण चांगली येते भाजीची. आता आपण ल शिजवलेलं मटण टाकायचं व्यवस्थित, मस्त एकत्र करून घ्यायचं आणि आता दहा मिनटं चांगली उकळी काढायची. दहा मिनटं व्यवस्थित शिजून घेतल्यावर बघा बघा आपली भाजी कशी झाली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Bye bye.